माझे नाव समर्थ पांडुरंग खंडागळे, वर्ग पाचवा ब. निबंध माझी शाळा सुंदर शाळा. माझ्या शाळेत ऑफिस आहे व सभागृह आहे, पाण्याची टाकी आहे. आमच्या शाळेत शनिवारी दप्तर विना शाळा घेतली आणि खेळ क्रिकेट, खो खो, कबड्डी घेतात. यामुळे मुलांना उत्साह वाढतो आणि माझी शाळा खूप सुंदर आहे. आमचे वर्ग शिक्षक श्री के. बी. पांचाळ सर आम्हाला दररोज शाळेविषयी सांगत असतात. आमच्या शाळेत रोज खिचडी होत असते. खिचडी मी रोज खातो. आम्हाला खिचडी खूप आवडते. माझी शाळा मला खूप आवडते. आमच्या शाळेत बाग आहे. बागेत सुंदर फुले आहेत. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री हरणे सर आहेत. आमची शाळा पहिली ते दहावीपर्यंत आहे. आमच्या शाळेत 40 सर व मॅडम आहेत. मला आमच्या शाळेचे हे नियम खूप आवडतात आणि मला वाटते की हे नियम सर्वांनी पाळावेत. ज्ञानमय विज्ञानमय हे आमच्या शाळेचे महत्त्व आहे. आमच्या शाळेत दररोज सकाळी परिपाठाच्या वेळेस राष्ट्रगीत, राज्यगीत व प्रार्थना घेतली जाते. आम्ही खूप आनंदाने प्रार्थना म्हणतो. आम्हाला प्रार्थना खूप आवडते. आमच्या शाळेत सण साजरे करतात. आमच्या शाळेत खेळाचे मैदान आहे. आम्ही मैदानावर खूप खेळतो. माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री एडके सर आहेत. आमच्या शाळेमध्ये डान्स, नाट्य, भाषण घेतात. आम्ही भाषणात आवडीने सहभाग घेतो. धन्यवाद.